अजित पवारांना लाज वाटली पाहिजे आपल्या पुतण्याला अशा प्रकारे त्रास द्यायला. अजितदादा, तुम्हाला महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही, पवार कुटुंब माफ करेल की नाही मला माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये रोहित पवारही अजिबात घाबरलेले नाही आहेत, बिचकलेले नाही आहेत, डसमळलेले नाही आहेत, काही झालेलं नाही. रोहित पवारांना 24 तारखेला बोलवलं होतं चौकशीसाठी, 24 जानेवारीला, तेव्हाही ते गेले होते. ईडीने त्यांना जेव्हा समन्स दिलं तेव्हा ते असं म्हणाले होते की मी ईडीची सहकार्य करीन, माझा काही दोष नाही आहे, माझी काही चूक नाही आहे, मी त्यांना सर्व माहिती देईन. आज पुन्हा एकदा, म्हणजे त्यावेळेला ईडीने त्यांची 8-10 तास चौकशी केली, आज पुन्हा एकदा त्यांना बोलवण्यात आलं. आणि अजून म्हणजे मी संध्याकाळी त्यांच्या सचिवाकडे चौकशी केली तेव्हा त्यांची चौकशी अजून संपलेली नव्हती. ते ईडीच्या कार्यालयातच होते, अजून त्यांना ताब्यात घेतलेलं नाही आहे, अजून त्यांना अटक झालेली नाही आहे. पण असं म्हटलं जात आहे कदाचित रोहित पवार यांनाही अटक होईल. 3-4 दिवसापूर्वी मी जेव्हा रोहित पवारांशी बोललो तेव्हा त्यांचं मनोबल चांगलंच मजबूत होतं, ते कोणत्याही दबावाखाली आलेले नव्हते आणि मी जर काही चूक केली नाही तर मी घाबरायचं काय कारण आहे असं ते म्हणत होते. मला या तरुण राजकारण्याचं कौतुक वाटतं. म्हणजे रोहित पवार हे शरद पवारांचे पुतणे आहेत म्हणून नाही, त्यांचं व्यक्तिमत्व आता स्वतंत्रपणे आकार घेत आहे. मला असं वाटतं करोनाच्या आधी 3-4 वर्ष झाली असतील तेव्हा एक राष्ट्रवादी काँग्रेसच्याशी संबंधित तरुण मुलांनी वशटोत्सव नावाचा एक कार्यक्रम केला होता. तिथे पहिल्यांदा मी रोहित पवारांना भेटलो तेव्हा ते जिल्हा परिषद वगैरे याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते मला वाटतं, आणि त्यांचं भाषण मी ऐकलं होतं. तेव्हा या तरुण राजकारणामध्ये दम आहे असं मला वाटलं होतं. आज त्यांनी तो दम दाखवून दिलेला आहे. इतका तरुण राजकारणी जर ईडीला इतक्या निधड्या छातीने तोंड देत असेल तर हा या राजकारण्याकडे महाराष्ट्राने लक्ष ठेवावं. हा राजकारणी इथेच थांबणार नाही, त्यांनी तडजोड केली नाही, संघर्षाचा मार्ग जर स्वीकारला तर शरद पवारांचा वारस म्हणून म्हणवून घेण्याचा हक्क त्याला लाभेल. आज खरोखरच शरद पवारांना समाधान वाटलं असेल, कारण शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोघंही आज मुंबईत नव्हत्या. पण रोहित पवारांची जमेची बाजू अशी आहे की आज खुद्द प्रतिभा पवार, लक्षात घ्या, शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार कधीही राजकीय आखाड्यामध्ये फारशा येत नाहीत. मागे शरद पवारांनी राजीनामा दिला अध्यक्षपदाचा तेव्हा ते आल्या होत्या. आज ईडीच्या कार्यालयाकडे रोहित पवार यांना पाठिंबा देण्यासाठी त्या आणि सुप्रिया सुळेंची मुलगी रेवती सुळे याही आल्या होत्या. म्हणजे कुटुंबाचा पाठिंबाही त्यांना चांगला मिळतोय. कार्यकर्त्यांनी आज दिवसभर त्यांच्यासाठी तिथे निदर्शनं केली, घोषणा दिल्या. रोहित पवार ठामपणे उभं राहतील अशी शक्यता मला दिसते. ईडीची चौकशी त्यांच्यावर जाणून बुजून लावलेली आहे आणि हे पाप जसं नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं आहे तसं अजित पवारांचं आहे. अजित पवारांना लाज वाटली पाहिजे आपल्या पुतण्याला अशा प्रकारे त्रास द्यायला. अजित पवारांच्या दोन मुलं जी आहेत त्यांना राजकारणात अजून यश आलेलं नाही आहे. त्यांना राजकारणात येण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे पण अजिबात यश आलेलं नाही आहे आणि कर्तृत्वाच्या बाबतीतही बोंब दिसते तिकडे. परंतु केवळ रोहित पवार आपल्याबरोबर आले नाहीत भाजपसोबत म्हणून अजित पवार हे उद्योग करत असतील तर याला नादानी म्हणतात, हे लक्षात घ्या. अजितदादा, तुम्हाला महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही. पवार कुटुंब माफ करेल की नाही मला माहीत नाही, पण स्वतःच्या कुटुंबातल्या तरुण मुलाविरुद्ध तुम्ही जर हे उपद्व्याप करत असाल आणि मोदी शहांच्या या प्रयत्नांना साथ देत असाल तर खरोखरच ही निलाजरेपणाची हद्द झाली असं म्हणायला पाहिजे. अजित पवार असंही म्हणाले जेव्हा तिथे गर्दी जमली ईडीच्या कार्यालयाबाहेर की आमची ईडी चौकशी झाली पण आम्ही अशी गर्दी जमवली नव्हती. निदान असे टोमणे तरी मारू नका. मुख्यमंत्री होण्याच्या लालसेपायी तुम्ही या बीजेपी वाल्यांबरोबर गेला आहेत, ज्या बीजेपी वाल्यांचं संपूर्ण राजकारण हे हरामखोरीचं राजकारण आहे आणि तुम्ही लढणाऱ्या रोहित पवारांना असे टोमणे मारतायत. अजितदादा, तुम्ही जवळजवळ तुमचं राजकारण आता फुकट गेले असं मला वाटतंय, वाया गेलेले आहात तुम्ही असं मला वाटतंय. याचं कारण तुम्हाला कुठच्याच तत्वाची चाड उरलेली नाही. शरद पवारांचं बोट धरून तुम्ही इथपर्यंत आलात, नाहीतर तुम्ही राजकारणात कुठेच गेला नसतात. तुम्ही शरद पवारांचे पुतणे आहात म्हणून तुम्हाला सर्व मिळालं आणि आता तुम्ही शरद पवारांशी गद्दारी केली केवळ मुख्यमंत्री पदासाठी, तेही तुम्हाला मिळणार नाहीये. भारतीय जनता पक्ष योग्य वेळी तुम्हाला फेकून देणार आहे, लक्षात घ्या. तुमच्याबरोबर जे ते राजकीय दलाल आहेत प्रफुल्ल पटेल नावाचे, त्यांचंही हेच होणार आहे. तटकरे वगैरे तर काही किंमतच नाहीये आणि इतर ईडीच्या भीतीने जे तुमच्याबरोबर लोक आलेले आहेत, नाहीतर तुम्ही तुरुंगात असतात. अजितदादा, 70,000 कोटीचा घोटाळा मोदींनी जाहीरपणे मांडलेला, तुम्ही थेट तुरुंगात गेला असतात, तुमच्या घरचे लोक सुद्धा तुरुंगात गेले असते. कारण ह्या सगळ्या घोटाळ्यावर IBN लोकांमध्ये असताना मी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि कशा प्रकारे हा वेगवेगळा इरिगेशन घोटाळा झालेला आहे हे लोकांना समजवलेलं आहे. चोराच्या मनात चांदणं म्हणतात ना, किंवा ज्याचे हात बरबटलेले आहेत तो सतत घाबरलेला असतो, तशी तुमची अवस्था आहे. म्हणून तुम्ही बीजेपीच्या आश्रयाला गेलात. जेलमध्ये जाण्यापेक्षा बीजेपीच्या वॉशिंग मशीनमध्ये जाणं तुम्ही पसंत केलं. पण किमान मग रोहित पवारांवर हल्ले तरी करू नका, एवढं तरी लाज बाळगा. पण तेही तुम्ही करत नाही. महाराष्ट्राच्या मनातून तुम्ही पूर्णपणे उतरलेले आहात. पुढच्या निवडणुकांमध्ये काय होतं, तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे साधन सामुग्री असेल, तुमच्याकडे मुजोरी असेल, मुजोर तर आहातच तुम्ही, तुमच्याकडे मुजोरी असेल तरी सुद्धा महाराष्ट्रातली जनता तुम्हाला तुमच्या या अशा वर्तनाबद्दल माफ करेल असं मला वाटत नाही. असो.